हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आता आलाच आहात व्हिडिओ बघायला तर पूर्णच बघून जा. आज मी बनवली आहे मस्त झणझणीत आंबट गोड ताकाची कढी. तर मी त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बनवायला अगदी सोपी आणि खायला तेवढीच चवदार. तुम्ही बघू शकता, दिसायलाच इतकी भारी दिसते, खायला तर त्याचा बाप. मग चला वेळ न दवडता सुरू करूया. तर कढी बनवायला आपल्याला लागणार आहे एक पाकळी लसूण, कढीपत्त्याची काही पानं, तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची बारीक कट केलेली. मी येथे 4-5 मिरच्या वापरल्या आहे आणि कोथिंबीर. त्यानंतर मी इथे एका वाटीमध्ये बेसन घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढी घट्ट आणि जेवढ्या क्वांटिटीमध्ये कढी हवी असेल त्याच्या अंदाजाने तुम्ही बेसन घ्या. इथे मी 4 मेंबरसाठी बनवत आहे, त्यामुळे मी इथे एक वाटी बेसन घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं ताक टाकून त्याला छान असं मिक्स केलं. पाण्याचा यूज नाही केला मी, ताक टाकूनच त्याला मिक्स केलं. एकजीव होईपर्यंत मस्तपैकी फेटून घ्या त्याला, कोणतीही गाठी राहून देऊ नका. बघू शकता तुम्ही इथं मी किती चांगलं मिक्स करत आहे. जितकं आपण बेसनाला मऊसूद आणि विदाऊट लम्स बॅटर बनवून घेऊ ना, तितकं कढी चांगली बनते. त्यामुळे शक्य तेवढं प्रयत्न करा की बेसनमध्ये कुठलेही गाठी राहायला नको.
आता आपली कढीची सगळी तयारी झालेली आहे. आता आपण कढी बनवायला घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 टेबलस्पून तेल ॲड केलं. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा पण उपयोग करू शकता. तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसूण, कापलेल्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर यांना फोडणीसाठी टाकलेलं आहे. मस्त व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. कढी मला अगोदर अजिबात आवडत नव्हती, म्हणजे कढी हा प्रकारच आवडत नव्हता. पण एकदा मी कढी ट्राय केली आणि मला इतकी आवडली. आता कढी हे माझं कम्फर्ट फूड बनलं आहे. तुमचं पण असंच आहे का? तुम्हाला एखादी गोष्ट खायला ती आवडत नव्हती आणि एकदा ट्राय केली, आता ते तुमचं फेवरेट बनलेलं आहे? असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर आपण जे बेसन आणि ताकाचं मिक्सचर बनवलं होतं त्याला टाकायचं आहे आणि त्याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मेन पार्ट येतो तो ताकाचा. त्यानंतर आपण ताक ॲड करणार आहोत इथे.
त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं शिजण्यासाठी आणि वरून मीठ घातलं. त्यानंतर मस्तपैकी वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकली. चला तर मग मंडळी, तयार आहे आपली मस्तपैकी झणझणीत आंबट गोड ताकाची कढी. व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच ही रेसिपी नक्की ट्राय करा. कढी भात लापशी मस्त लागतं जेवण. खात राहा, हसत राहा. बाय.